चल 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 चल.
पिल्लू चल.
फड. हाय लय तवाच हिला करंट लागतोय. हिला एवढा खाली आडमाटाच्या बाबळीचा काटा भरला तरी हे ल- लंगडत नाही ग. तो का आता झोमतीन ताई, थांब थोड्या वेळाने घालून आवरलं व्हायचं थोडं.
ताप्या का खात?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना.
बघितलं का म्हणलं होतं.
रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. लाईक कुणी केलंय, ताई का दादा आहे? आणि एक जण सिसीला आहे, दोघांचं पण स्वागत आहे वहिनी साहेबांच्या लाईव्ह मध्ये. बोला पटापट, लाईक करा, कमेंट्स करा छान छान. आताशी चरायला लागल्या ताई मेंढ्या, थोड्या चमकायला लागल्या आज, चमचम करत्यात चमचम. पावसाने काल धूप.
मम्मी काल मेंढी त्या फुगल्या होत्या का लहानीतून आतमध्ये जाताना गुतायच्या.
हा गुतायच्या तिथे जाता येत नाही त्यांना.
हा मम्मी काय?
आत्तीने लाईक केलंय वाटतं बरं का. एक लाईक केलंय म्हटलं आत्तीनंच केलं असणार आहे. बघा किती पाऊस झालाय, असं झालंय हिरवा आमच्याकडं. हड! शिवशंभूचा हार गळ्यामध्ये तू स्वामींचा स्वामी, ए नागराजा तुझी आली आज नागपंचमी. खालतून पाव खालतून पाऊस होता आहे ना ताई रात्री. ए नागराजा तुझी आली आज नागपंचमी. काय म्हणली बाळा, कोणती मेंढी?
मेंढी माझा किती खाईल नसू द्या, पण तिची तब्येत उतरतच नाही.
<laughs> कस काय?
नाही उतरत बाई, पाय तशी का तशीच गब्बू गौरीची तरी थोडी झाले मागच्या मागच्या दिसत आहे थोडा.
आणि ती अजून एकदा पण नाही येली ती मेंढी अजून हेच आहे ताई. त्या मेंढीचं पोटच दुखात आहे बरं का. तो बसली.
म्हणजे ती अजून एकदा पण नाही ना येली, मग ती अजून मस्त दिसते. होड बोला रामकृष्ण हरी. बघा आमचा लाला लालू, आमचा लालू बघून घ्या. बोला पटापट लाईक कमेंट्स करा. हो एक पण लाईक नाही, कमेंट पण नाही. कोण कुठून लाईव्ह बघतंय सांगा पटापट. हे बघा हा दुसरा काळा बांडा, ह्यो एक आहे. दोन जण आहेत आपल्याकडं
हाय, इथे आवाज.
आणि तो आपला लालू. लई गरम आहे का ताई? कमेंट्स काय येत नाही? लाईव्ह फॅमिली आहेच की नाही? एकवीस जण सीसी लावू दे, त्यापैकी आपले एखादं तरी लाईव्ह मेंबर असू असेल ना. कमेंट्स करा पटापट. असं कधी होणार नाही का आपली लाईव्ह फॅमिली नाही म्हणून. अरे वा, जय मल्हार ताई, जय मल्हार. <clears throat> स्वागत आहे दादा तुमचं. जय बाळूमामा. झालं का जेवण? झालं दादा? बघा बकरं सोडलेत आता. काय झालं काल सहा वाजताच पाऊस आला. आपली लाईव्ह चालू होती, तुम्ही आलते ना, मग लाईव्ह बंद केली आणि वाड्यापर्यंत येईपर्यंत आम्ही भिजून गेलो दादा. छत्री होती पण वारं भरपूर होतं ना. खाऊ दे बाळा टणटण्या. <clears throat> मग ते आम्हाला छत्रीचा आवरा ना वाऱ्यामुळं. मग आज जरा लेटच सोडल्या, थोडीशी बैठक होऊन द्यावा म्हटलं. हे बघा आज झालं का जेवण ताई? हो दादा, जेवण करूनच बकरं सोडलेत आता. हे बघा जेवण केलं आणि बकरच सोडले. तुमचं झालं का जेवण? पाऊस कसं काय झाला रात्री? आमच्याकडे भरपूर पाऊस झाला बरं का दादा. एक पंधरा वीस मिनिटात आम्ही पूर्ण भिजून गेलो. छत्री असून बी घेता नाही आली, कारण वा इतकं वारं होतं ना.
नसतं भिजलो पण आपण काय सांगू.
<clears throat> जेवण पण झाले आणि बकरं सोडले तेव्हा का आता झाले थोडं थोडं चारायला. आज काय कोणाच्या वावरात जाणं शक्य नाही, पाऊस झाला आहे इकडे पण. आणि वावरात होतं चारा अजून एक दोन दिवसाचा, पण आता नाही का ओले झाल्यामुळे नाही घुसता येत वल्ल्या वावरांनी. बाळा इकडून राहते का तिकडून? मी तिकडून राहते. हा तिकडून तिकडून गेल्या तरी काय प्रॉब्लेम नाही. <clears throat> मेंढ्या आहेत का दादा? तुमच्याकडे नसतीलच ना. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. श्री स्वामी समर्थ.
काय मेनू खाल्लाय दादा आज? आम्ही खाल्ली सोयाबीन, चपाती, दूध. बोला की पटापटा. फक्त दादा आणि मीच बोलत आहेत, बाकी फॅमिली नुसती गप्पच बसली. बघा एक लाईक करा चला आपल्या मेंढ्यांसाठी आणि आमच्या गाईसाठी, खिलारी गाईसाठी एक लाईक करून घ्या चला. दादा बघा ही गाई आपल्याकडे भरपूर हुशार आहे बरं का, फक्त बोलता येत नाही, सगळं समजतं तिला. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. हा
तोंड वाळतच.
आण ना बाळा त्याला इकडं. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. आज इथं तर उद्या तिथं, बिराड आमच्या पाठीवर. बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर. तिथं बसताय सावलीला, म्हणजे त्याला सोड त्याच्या आई तिथं चरण आणि मग.
मम्मी हे बघ, मेंढ्यांना असं गवात लागत आहे गाईला पण.
हम्म पिल्लू झाले दादा एक छोटस. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बहीण जाते माहेराला.
असं राहत असल्यावर लय पटापट खात. पाऊस पडला असता ना अजूनपर्यंत असं
कमेंट अडकल्या काय? कमेंट येत नाही बरं का दादा, कमेंट करा बरं. रेंज प्रॉब्लेम असल्यावर कमेंट थांबा द्या. हड कुणी आहे का लाईव्ह मेंबर? कमेंट करा, नाही तर लाईव्ह बंद करायला. बाळा त्याला सावलीत घे ना तिथं तुझ्यापाशी. आईवानीच सेम टू सेम आहे ना, काहीच फरक नाही. आई आणि ते फार सेम आहे. जर त्याला ठेवलं आता राखायची ती मादी, पर आईच दुसरी आहे का नाही?
ते नाही का येते.
सेम टू सेम माई लेकरं सारखीच आहे का नाही?
हम्म.
बघा आमच्या मेंढीला पिल्लू झाले. सावलीत उभी राह बा.
आमच्या गावात गायच्या तोंडातच नाही बसत आहे.
तसंच खायचं आहे म्हणा आता एक दोन चार दिवस मोठ्या झाल्या मग खाता येईल.
मम्मी, त्याची आई गेली का बाहेर ते जात.
ते भामटे.
त्याच्या आईच्या सावलीवर राहते.
एखादी मोकळी जाळी असते तर आपण ठेवलं असतं, पण जाळी नाही ना.
अगं मम्मी, खातोय.
खात नाही ते तसंच करते. काल झाले ना, आज कसं काय खाईन बाळा.
मम्मी, ते बघ ना.
खात नाही नाही ते तसंच करतय, तोंड गवताला हे करतय पण खात नाही.
नाही मम्मी, तोंडात घेते. ते बघ, पाहिलं का?
हड.